मस्त आपल्या अशा बाजरीच्या भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत त्या. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडच्या गावरान पद्धतीनं बाजरीची भाकरी कशी बनवायची, कशी करायची ती तुम्हाला सांगणार आहे. उद्या संक्रांत आहे, आज भोगी आहे, तर भोगी दिवशी बाजरीची भाकरी आवर्जून खावीच लागती तीळ लावून. तर ती कशी बनवायची ती तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही बाजारातून बाजरी आणून स्वच्छ निवडून गिरणीतून दळून पीठ आणू शकता, नाहीतर आयतं पण पीठ आणायचं. आणि हिरवी पण खायची बाजरीची भाकरी खूप शरीराला चांगली असती. आणि बाजरीची भाकरी अधून कधी चपाती किंवा ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी अधूनमधून खायला पण खूप चांगली असती, शरीराला उत्तम असती, म्हणून आवर्जून खावी. तर मग त्यास आता ती भाकरी मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला कशी बनवायची गावाकडच्या गावरान पद्धतीनं ती तुम्हाला सांगते. त्यासाठी लागणारं आपण साहित्य थोडंसं तीळ घेतलेलं आहे इथं आणि मीठ पण घेतलेलं आहे. मी एवढं लावून ला घेणार नाही, थोडंसं टाकणार आहे, पण जास्त घेतलेलं आहे. आणि पीठ बाजरीचं मी बाजारातून आणलेलं आहे, ती असं चाळणीनं चाळून घ्यायचं, काय खराब निघतंय घाण घोण त्यात, म्हणून चाळणीनं चाळून पीठ घ्यायचं. असं दोन भाकरीच्या आकाराचं मी पीठ घेणार आहे चाळणीनं चाळून. दोन भाकरी छोट्याशा करणार आहे. आता ह्यात थोडंसं मीठ टाकणार आहे किंचित असं, आणि ही पीठ थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं. बाजरीच्या पिठाच्या भाकरी लई खायला चांगल्या असते त्या, म्हणून तर संक्रांती दिवशी नियमानं आपण ही भाकरी बाजरीची तीळ लावून खाताव, भोगीची भाजी खाताव, चांगलं असतं ही. देवाच्या निमित्तानं आपलं खायला काहीतरी बदल म्हणून मिळतंय शरीराला आपल्या. निमित्त बी देवाचं होतं, सणावाराचं निमित्त होतं, आणि त्या निमित्तानं आपल्या बी शरीराला काहीतरी खाण्याचा बदल होतो, म्हणून ही करायचं आपलं. असं ही पीठ मळून घ्यायचं मस्तपैकी. मी आता ह्याच्या दोन भाकरी तुम्हाला करून दाखवणार आहे, कडक खमंग. बाजारात ही कुठेही पीठ मिळतं, ही काय नाही ह्याची मिळण्याची पण अडचण नाही. मस्त असं ह्या का आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी आता ह्याच्या दोन भाकरी करणार आहे.
ह्या अशा दोन भाकरी करणार आहे. एक ठेवणार आणि ही दुसरी आता थापणार आहे. असं ही पीठ चाळून घ्यायचं, त्याच्यावर ही अशी भाकरी टाकायची आणि वरून पण थोडं असं पीठ चाल टाकायचं, म्हणजे हाताला चिटकत नाही ना. अशी थापटायची भाकरी मस्तपैकी. पस्तीस रुपये किलो बाजरी आहे. ही पस्तीस रुपये किलोनं बाजरी आणलेली आहे आणि स्वच्छ निवडून गिरणीतून दळून आणलेली. आणि आयतं पण पन्नास रुपये किलोनं पीठ मळ मिळतंय. आता ही निम्मी भाकरी थापटून झाली. आता तीळ लावणार आहे, म्हणजे ह्या भाकरीला चांगलं चिटकते तीळ. तीळ तुम्हाला कसं जास्त लावू वाटलं जास्त लावा, कमी लावू वाटलं कमी लावा. आणि एक हात असं उभा केला म्हणजे भाकरीला चिरा पडत नाही त्या. आणि अशी ह्या हाताने हळूहळू थापटायची भाकर. तीट तीळ पिठात असं झाकलं जातं तर चांगलं असं, म्हणजे आदर राहत नाही त्याचं तीळ, म्हणून हे असं करायचं. आता ही तीळ लावून मस्तपैकी झालेलं आहे आपलं. आता ही भाकरी मस्त असं तीळ लावून भाकरी बनवून झालेली आहे. मी आता ही उचलून तव्यात टाकणार आहे. अशी हळूच सोडायची. गॅस आता मोठा करते. पीठ चुरेपर्यंत बारीक गॅस केलता. आता पाणी लावून घ्यायचं. ही पाणी सगळ्या भाकरीला व्यवस्थित लावायचं, नाहीतर पांढरं पांढरं दिसतंय. ती भाकरी मग दिसताना गोड दिसत नाही. मस्त असं पाणी लावून भाकरीला झालेलं आहे. भाकरी पण गोल गरगरीत छान आलेली आहे. भाकरी टाकल्याबरोबर लगेचच पाणी लावून घ्यायचं. भाकरी जर मग गरम झाली की आपल्या हाताला पोळत आहे, म्हणून भाकरी टाकल्याबरोबर लगे भाकरी गरम व्हायच्या तर पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला पोळत नाही. अशी ही भाकरी उलटायची. आता ही भाकरी तवर दुसरी मी ही भाकरी भाजीपर्यंत ती दुसरी भाकरी बनवून घेणार आहे. तीळ लावलेलं जशाच तसं आहे बघा, काय पण झालं नाही तिळाला, पांढरं शुभ्र छान राहिलेत, काय सुद्धा होत नाही तिळाला. आणि भाकरी तर लय खायला चव लागती. आता ही दुसरी भाकरी बनवणार आहे मी. मगाशीच पीठ मी मळून ठेवलं होतं, आयताच गोळा करून ठेवला होता. एक तव्यात टाकली आणि एक आता इथं मळून ठेवलेला ती आयता गोळा घेतलेला आहे. हे असं करायचं सगळं व्यवस्थित आणि असं ही ह्याच्यावर ही पीठ ठेवायचं. असं वरनं थोडंसं पीठ टाकलं की थापटायला येते. निम असा एक हात उभा करायचा आणि एका हाताने भाकरी थापटायची.
निम्मी भाकरी झाली की नंतर तीळ लावायचे. तीळ भरपूर जर तुम्हाला आवडत असलं तर पण भरपूर लावायचं, जास्त आवडत नसलं तर जास्त लावायचं नाही. तर आता मी तीळ टाकून घ्यायला लागले. आज तीळ खावा लागतो. आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकायचा, भाजीत तीळ टाकायचा, तिळाच्या भाकरी करायच्या, कुठल्याही प्रकारे आज तीळ वापरायचा. असं ही तीळ लावून झाले तर आता हातानं असं ही करायचं. बघा तीळ छान लागून निघालं. आता निघत पण नाही तर ही तीळ बाहेर, काय नाही, मस्त होते. अशी थापटून भाकरी घ्यायची. ही भाकरीचं पीठ लय छान असतं, हिला चिरा जात नाही त्या काय नाही. आता ही भाजली का बघू आपण, अशी उलटायची. मस्त भाजली बघा भाकरी. आता मी गॅसवर टाकते ह्या इकडचा चालू करून, आणि ह्याच्यावर अशी मोठा गॅस करून पालती टाकते. अशी फिरवायची गोल, म्हणजे एकसारखी चौकड भाजती. मस्त अशी भाकरी हो का फुगून टर झाली आपली. तुम्हाला कडक पाहिजे असलं तर कडक पण भाजू शकता. मस्त ह्या का बाजरीची भाकरी आपली बनवून तयार झाली. ही बाजरीची भाकरी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा. मी असंच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन घेऊन सांगणार आहे तुम्हाला. आता ही भाकरी बनवून तयार झाली, मी टोपल्यात टाकते. आता दुसरी भाकरी मी तव्यात टाकणार आहे अशी उचलून. आणि भाकरी तव्यात टाकल्याबरोबर लगेच पाणी लावून घ्यायचं. भाकरी गरम व्हायच्या आत तर पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तुमच्या हाताला पोळत नाही. पोळलं नाही की मग पाणी व्यवस्थित लावून निघतंय आपल्या भाकरीला. असं मस्तपैकी पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आता गॅस जरा मोठा करते. आता पाणी लावून झालेलं आहे, पाणी हडकल्यासारखं झालेलं आहे. आता ही भाकरी उचलून मी अशी टाकणार. मस्त झाली भाकरी बघा, तीळ पण छान पांढरं शुभ्र छान राहिले. तुम्हाला पाहिजे तेवढ्या मोठ्या बाक-, बारक्या भाकरी करू शकता, पातळ जाड तुम्हाला पाहिजे तशा करू शकता. तीळ पण तुम्हाला पाहिजे तसं लावू शकता तुमच्या आवडीनुसार. मस्त आपली आता भाकरी भाजली का बघू. मस्त अशी भाकरी भाजली. आता ह्याच्यावर टाकते, गोल अशी फिरवायची. गॅसवर टाकली भाकरी, मस्त अशी टम फुगून झालेली आहे हो का. ही तर जास्त भाजली छान कलर येईपर्यंत. मस्त आपल्या अशा बाजरीच्या भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत या.